या व्यासपीठावर सर्व प्रमुख पदाधिकारी आणि या
अजय.
5 मिनिटांमध्ये व्यासपीठावर त्यांचं नंतर सभेला सुरुवात होईल. देसाई साहेबांनी एवढं मोठं काम केलंय आणि त्याचा फायदा आदरणीय उदयन महाराजांना होईल. छत्रपती
आणि सातारा जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय नामदार शंभूराज देसाई साहेब यांच्या शुभहस्ते छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी.
दादा म्हणजे मेन आमच्या राष्ट्राचे
समोर बघा.
या भागात कार्यक्रम आहे. हा सरपंच.
बंधूंनो, निवडणूक लोक
युवा नेते
आणि महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब आज आपणा सर्वांचे सातारा श्रीमंत छत्रपती उदयनराजे महाराज गट यांचे जे कार्य सेवेसाठी उपस्थित असणाऱ्या सर्वांचं मी या ठिकाणी मनपूर्वक स्वागत करतो.
मला
लोकसभेची निवडणूक होऊ घातलेली आहे आणि आपल्या महायुती मार्फत आदरणीय शंभूराज देसाई साहेब आदरणीय असे एक दिलानं एक मनानं संपूर्ण सातारा विधानसभेसाठी लोकसभेसाठी आदरणीय udayanraje आपण सर्वजण या ठिकाणी या प्रचार सभा या ठिकाणी आयोजित केलेली आहे.
माझे सर्व म्हणजे बरोबर युवा संघटना, आपली युवा संघटनेतले आमचे सगळे जुने सहकारी, मोठ्या संख्येने बसलेल्या आलेल्या जमलेल्या माझ्या माता भगिनी, तरुण युवा सहकारी कार्यकर्ते, शिवसेना, भाजप, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, रासप, RPI या सर्व मित्र पक्षांचे सन्माननीय कार्यकर्ते, पदाधिकारी, उपस्थित बंधू आणि भगिनी, आपल्या विधानसभा पांडाबापू इकडे आपलं आपल्या विधानसभा मतदारसंघात आजचा तिसरा दिवस आदरणीय महाराज साहेबांच्या प्रचार सभांचा आहे. उन्हाळ्याचे दिवस आहेत, लग्न किती मोठ्या प्रमाणात आहेत. कालच आपला कार्यक्रम घ्यायचा होता, पण काल लग्न रासतीमध्ये येत होतं ना. अण्णा म्हणले नाहीतर मी मुरगीलचा कार्यक्रम करून हा कार्यक्रम करून मी कुठल्या दोन सभा करायला होतो. लग्न असल्यामुळे आपण कालची सभा आज घेतली.
3 दिवस आपण पूर्ण मतदारसंघामध्ये आता चाफळची सभा आणि तारळ्याची सभा संपली की सर्व जिल्हा परिषद मतदारसंघातल्या 11च्या 11 सभा आणि मेळावे आपली या ठिकाणी आज पूर्ण होतील. वातावरण महायुतीच्या बाजूचं आपल्या विधानसभा मतदारसंघामध्ये आहे. आज ही निवडणूक जी आहे ती देशाचं नेतृत्व ठरवणारी निवडणूक आहे. देशाला नेतृत्व कोणाचं हवंय याच्यावर शिक्कामोर्तब करणारी ही निवडणूक आहे. आपण सगळ्यांनी पाहिलं, आदरणीय मोदी साहेबांनी गेल्या 10 वर्षापूर्वी पंतप्रधान म्हणून देशाचं नेतृत्व स्वीकारलं आणि ज्याचा उल्लेख माऊलींनी आता त्यांच्या भाषणामध्ये केला, कितीतरी गरिबांच्या कल्याण करणाऱ्या योजना या गेल्या 10 वर्षामध्ये आदरणीय मोदी साहेबांनी देश म्हणजे जे मुद्दे माऊली बोलले ते मुद्दे परत सांगून मी आपला वेळ घेणार नाही, परंतु जागतिक स्तरावरती आपल्या देशाचं नाव कसं उंचावेल, एक आर्थिक बलाढ्य असणारी शक्ती म्हणून भारत देश कसा पुढे येईल याच्यासाठी प्रचंड मेहनत ही आदरणीय मोदी साहेबांनी गेल्या 10 वर्षामध्ये घेतलेली आहे. आज परत 2024 ते 2029 या 5 वर्षासाठी पुढचं नेतृत्व देशाचं कोण असावं याच्यावर शिक्कामोर्तब करणारी ही निवडणूक आहे. आपल्या मतदारसंघाचा विचार केला तर आपण देखील जसं देशाचा विकास मोदी साहेबांनी केला तसं आपण पाटण विधानसभा मतदारसंघामध्ये केवळ विकास, लोकांची कामं याच मुद्द्यावरती भर देऊन या ठिकाणी आपण मध्ये काम केलेलं आहे. पुनर्वसनाचा प्रश्न असेल, पुनर्वसित गावठाणांना नागरी सुविधा देण्याचा प्रश्न असेल, किंवा अगदी एक महिन्यापूर्वी आता माध्यमांनी ते थोडस बातमी प्रसिद्ध करताना त्याच्यावर थोडासा भर द्यायला हवा होता. कोयना पर्यटनाचा हा आपण जवळपास 350 कोटी रुपयाचा आराखडा हा माननीय मुख्यमंत्र्यांनी मंजूर केला. त्याच्यामध्ये काय आहे, आता ठीक आहे, त्यातला बहुतांशी भाग हा महाबळेश्वर, तापोळा या भागामध्ये त्याच्याबद्दल दुमत नाही. तिकडे लोणावळ्याला बोटिंग स्पॉट झाला, मोठ्या मोठ्या वॉटर स्पोर्ट्स जे असतात म्हणजे मोटर बोट्स असतात, इलेक्ट्रिकच्या बोट्स असतात किंवा बोटीच्या ज्या स्पर्धा लागतात त्या मोठ्या वेगानं पळणाऱ्या बोटी असतात.
या सगळा जो आराखडा केलाय त्याच्यात आवर्जून विजय लाड 68 कोटी रुपयांचा आराखडा आपला सुद्धा आहे. आता आपल्यामध्ये काय समावेश आहे? कोयना धरणाच्या भिंतीपासून आपलं इकडे जे पाणी आहे नदीपात्रातलं, म्हणजे कोयना नगरचा डोहा असेल, रासाटीचा डोहा असेल, धक्क्यावरचा डोहा असेल, किंवा अगदी आता गाडीत आमची चर्चा झाली येराडचा सुद्धा डोह त्या ठिकाणी मोठा आहे. तर या संपूर्ण नदी काठावरती दोन्ही बाजूला निसर्ग आहे, दोन्ही बाजूला मोठी झाडी आहे, चांगला निसर्ग. शेवटी पर्यटक मुंबई किंवा परक्या राज्यातले काय बघतात, त्यांना आपलं निसर्ग बघायचा आहे. आता हे जरूर मला मान्य आहे की आम्हाला बोटिंग कुठं पाहिजे होतं, बॅक वॉटरमध्ये 5व्या किलोमीटर पासून पुढे आम्हाला त्याची मान्यता पाहिजे. तिथं सुद्धा परवानगी देताना केंद्र सरकारच्या मान्यतेनं 7व्या किलोमीटर पासून त्यांनी आपल्याला परवानगी दिली. आता 7व्या किलोमीटर मध्ये मावले आपल्याला दोन्ही बाजूला किमान एका बाजूला रस्ता करावा लागणार आहे, जिथं फॉरेस्ट आहे. त्याच्यासाठी असा पर्याय काढला की डांबरी रस्ता होणार नसेल, एखादा किलोमीटर 2 किलोमीटर लोकांना पायी वॉकिंग ट्रॅक जसा असतो, पायी जाणारा पदमार्ग जांभ्या दगडाचा वगैरे असा जंगलातनं जाणारा रस्ता करून मग पुढे तिथनं बोटिंग सुरू करायचं. हा दुसऱ्या टप्प्यामध्ये आपण त्याचा समावेश नक्की या ठिकाणी केलेला आहे. पण पहिल्या टप्प्यामध्ये 68 कोटी रुपये इकडं सुद्धा 2 किंवा 3 बोटिंग स्पॉट होणार आहे. म्हणजे कोयना नगरचं मध्यंतरी आपल्याला म्हणजे आठवत असेल, भिंतीपासून इकडच्या बाजूला जो डोह मोठा आपला आहे, जिथं आपण एकदा पाहणी केली होती वंदनीय बाळासाहेब ठाकरे साहेबांच्या अस्थि विसर्जनाच्या वेळी, आठवत असेल तुम्हाला की ती जागा तिथं डोह जिवंत आहे, चांगला मोठा आहे, तिथं एक बोटिंग स्पॉट मला वाटतं हेळवाकच्या हद्दीत आहे ना ते जागा, गोकुळतर्फे हेळवाकच्या हद्दीतल्या जागेमध्ये ते करतोय. पोलिसांचं प्रशिक्षण त्याच्यामध्ये आपण करतोय. म्हणजे कोयना विभागासाठी हे दोन मोठे प्रकल्प हे सगळ्या विभागातल्या सामान्य लोकांच्या आर्थिक परिस्थितीमध्ये उन्नती करणारे हे प्रकल्प हे या 5 वर्षामध्ये आपण मंजूर केलेले आहेत. मी एवढंच आपल्याला विनंती करेन, एका बाजूला विकासाचं काम आहे आणि दुसऱ्या बाजूला केवळ निवडणुकीपुरतं लोकांच्या दारात येऊन लोकांच्यासाठी काहीतरी खोटी भूलतापा देऊन काहीतरी आश्वासन आणि काहीतरी वक्तव्य करणारी माणसं आहेत. समोरच्या माणसांच्या बद्दल मी काही फार बोलणार नाही. मला एवढंच म्हणायचंय, हा विकास आपल्या विभागाचा, आपल्या मतदारसंघाचा असाच पुढे आपल्याला चालू ठेवायचा असेल तर हो अभयारण्याचं काय करायचं सांगा, गोंडू शेठ सांगा, वाघ वगैरे त्याचा बंदोबस्त करायला लावू आपण. ठीक आहे. आपण बैठक घेऊ. आचारसंहिता संपल्यानंतर सगळ्या अधिकाऱ्यांना बोलवू, कुठं सौर कुंपण द्यायचंय, कुठं चरी काढायच्या, ह्या ज्या काही गोष्टी आपल्या योजना आहेत त्या योजना कशा मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला इकडे बसवता येतील त्याचाही आपण निश्चितपणे या ठिकाणी प्रयत्न करू. मगाशी मी सांगत होतो, एका बाजूला विकासाचं काम करणारी माणसं आहेत आणि दुसऱ्या बाजूला केवळ निवडणुकीपुरतं येऊन भूलथापा देणारी माणसं आहेत. तर आपल्याला हा विकास असाच पुढे न्यायचा असेल तर या निवडणुकीमध्ये आपल्याला महायुतीचे उमेदवार आदरणीय श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले साहेबांच्या पाठीशी आपल्याला सगळ्यांना उभं राहायचंय. त्यांचं चिन्ह हे कमळाचं आहे. आता आपल्याला चिन्ह धनुष्यबाणच पाठ आहे. गेली 20 वर्ष झाले आपल्याला धनुष्यबाणाशिवाय आपल्याला चिन्ह माहित नाही. पण या निवडणुकीपुरतं आपल्याला साठवणूक करायची. साठवणूक म्हणजे कसं, यावेळी धनुष्यबाणानं कमळावर मतं द्यायची आणि आपल्या विधानसभेला नंतर कमळानं धनुष्यबाणावर मतं द्यायची. वयाच्या बरोबर का आहे ना मान्य? नाही तर ही निवडणूक झाल्यावर पुन्हा वेगळं तसं काय नको. आताच आपलं सांगा, साठवणूक झालं आपलं म्हणून, म्हणजे आम्ही आपलं निवांत राहतो. मंडळी बरोबर का? त्यामुळं काय तुम्हाला आदेश इकडून येणारच आहे आमच्या विधानसभेच्या वेळेला. केलं केलं की आम्ही कुठं, आम्ही आभारीच म्हणतो. मग म्हणून तर आम्ही 2.5 वर्षाची ती महाविकास आघाडी तोडली, पुन्हा जुनी युती केली. अहो आम्ही पुढं होतो ती करायला. भैया साहेब असं काय करता? नाहीतर अजून ती 3 तिघाडे राहिलं असतं तसंच तिकडं. शिंदे साहेबांनी आम्ही आपला निर्णय घेतला, म्हणलं चला पटशिरी आपलं रिव्हर्स टाकूया, आपल्या जुन्या भावकीत जाऊया परत, आणि आपलं जुनी भावकी एकत्र करून आम्ही आपलं सरकार शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली केलं. त्यामुळं आपल्याला हे साठवणूक या निवडणुकीत कार असतोच. हा, आपण आपलं या पद्धतीनं काम करूया.
बुलंद आवाज कैलासवासी बाळासाहेब देसाईंना विनम्र अभिवादन करतो. आज या व्यासपीठावरती उपस्थित मी आपल्या सगळ्यांचं, आमच्या दोघांच्या विनंतीला मान देऊन आपण या ठिकाणी आलात आणि आपल्या सगळ्यांचं मी स्वागत करतो आणि आपला बहुमूल्य वेळ खर्च करून आल्याबद्दल आपले आभारी मानतो. कोणीच्याबद्दल काय बोलायचं, आज संपूर्ण महाराष्ट्रात जवळपास संपूर्ण जो बिजलीचा पुरवठा होतो ते म्हणजे तेच धरण म्हणजे कोयना. त्या कोयना धरणात म्हणजे कोयना धरण नसतं तर संपूर्ण महाराष्ट्र अंधकारात असतं. आणि ज्या ज्या लोकांच्या मला वाटतं 102 गावातल्या लोकांचं संपूर्ण योगदान फार मोठं आहे आणि तुमच्यामुळं हे धरण झालं, तुमच्या पूर्वजांमुळं, तुमच्या कुटुंबामुळं आज.
त्याची निर्मिती होतीच आहे. पण त्याचबरोबर या ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्रावरती अत्यंत मोठ्या प्रमाणावरती आपल्या सगळ्यांचे फार मोठे उपकार हे आवर्जून या ठिकाणी सांगावंसं वाटतं. हे करत असताना अनेक वर्षापासून पूर्वीचा जेव्हा हे धरण धरणाला सुरुवात केली तेव्हा काँग्रेसचा संपूर्ण त्यावेळेस काँग्रेसचा काळ होता. त्यावेळेस लोकांनी स्वतःच म्हणजे कुठल्याही एका प्रगतीचं किंवा चांगलं काम होत असताना कुठल्याही आडीविडीचं हे संपूर्ण काळ कारण न देता त्यावेळेस त्यांनी संपूर्ण धरणाची पर्वा न करता संपूर्ण आपल्या जमिनी आपल्या लोकांच्या धरणाकरता अक्वायर केल्या गेल्या, संपादित केल्या गेल्या. पण मात्र खंत एका गोष्टीची की त्यावेळेस लोकांनी विश्वास ठेवला, कारण की त्यावेळेसचे जे राज्यकर्ते होते त्यावेळेस त्यांनी सांगितलं की पहिलं धरण मग पुनर्वसन, मग पुनर्वसन. पण मात्र धरण झालं, संपूर्ण महाराष्ट्राला विजेचा पुरवठा चालू झाला. पण झालं काय की ज्यांनी मोठ्या प्रमाणात आपले योगदान दिलं त्या लोकांचा विसर पडला आणि त्या लोकांचं अनेक वर्षापासून तो पुनर्वसनाचा जो प्रश्न होता तो तसंच रखडला गेला. पण मात्र ज्यावेळेस युतीचं शासन आलं, मला अजून आठवतं की 1996 साली 95 सुरुवात, त्यावेळेस मी संपूर्ण या सातारा जिल्ह्यातल्या आणि बाकी पश्चिम महाराष्ट्र जिल्ह्यातला जो संपूर्ण दुष्काळग्रस्त जो भाग होता त्याला पाण्याचा पुरवठा आपण केला पाहिजे, पिण्याच्या पाण्याचा आणि शेतीच्या पाण्याचा. आणि असं एक संकल्पना मी घेऊन मुंडे साहेबांना, आदरणीय वंदनीय मुंडे साहेबांना त्यांची भेट घेतली. त्यावेळेस ते राज्याचे उपमुख्यमंत्री होते. त्यांना सांगितलं संपूर्ण ह्या संपूर्ण डोंगरी भागातल्या लोकांच्या व्यथा ह्या आगळ्या वेगळ्या व्यथा आहे. स्वतःच्या कुटुंबाची काळजी घेण्याकरता अंगाच्या कपड्यावर हे लोक संपूर्ण मुंबई, त्यानंतर नवी मुंबई, ठाणे, पिंपरी चिंचवड अशा मोठ्या शहराकडे धाव घेतात आणि कुटुंब एका बाजूला, हे एका बाजूला, आणि अशा हालाकीत दिवस हे लोक काढतात. त्यामुळे ह्या लोकांचं हे लोक आहेत त्या त्यांच्या जिथं जन्म घेतलाय ती जन्मभूमीतच त्यांची कर्मभूमी व्हावी याकरता आपण हे संपूर्ण कृष्णा खोऱ्याचा प्रकल्प हाती घ्यावा आणि तो मार्गी लावावा. आणि मग झालं काय तर त्याला तो मान्य झाला. त्यावेळेस 12,500 कोटीची त्याची संपूर्ण त्या प्रकल्पाचं ते संपूर्ण त्याची कॉस्ट होती आणि संपूर्ण सुरुवात झाली. पण त्यावेळेस सुद्धा मी एक म्हणजे कोयनेचा कटू आले, कोयनेच्या धरणात लोकांना आलेला कटू अनुभव होता. मी त्यावेळेस आवर्जून म्हणलं, सगळ्यांना सांगितलं तर हे असं चालणार नाही, बरं आपल्याला बदल करावा लागणार. ते बदल झाला तरच आपल्या सर्वांना सगळ्यांचे योगदान पाहिजे. त्यामुळं पहिलं धरण मग पुनर्वसन नाही, धरणाचं काम आणि पुनर्वसनाचं काम साईड बाय साईड चालू झालं पाहिजे. आणि त्यामुळं पुनर्वसन कायद्यात बदल झाला करण्यात आला. त्याच्या अगोदर पुनर्वसन कायदा हा अस्तित्वात देखील नव्हता. हे आवर्जून या ठिकाणी मला सांगावंसं वाटतंय. आणि मला वाटतंय त्या संपूर्ण पुनर्वसनाच्या याच्यावर मला वाटतं शंभूराज आपण त्याचे अध्यक्ष पुनर्वसन प्राधिकरणाचे आपले लाडके आमदार त्याचे त्या प्राधिकरणाचे संपूर्ण अध्यक्ष आहेत आणि त्यांच्या अध्यक्षतेखाली एक ठिकाणी संपूर्ण पुनर्वसनाचे प्रश्न वेगवेगळ्या धरणाचे मार्गी लागलेले आहेत.
हो हो प्राधिकरण.
त्याचप्रमाणे संपूर्ण हे काम मी मला सांगावंसं वाटेल, कारण पण जेव्हा पुढं जातो, पुढच्या पुढं पाऊल टाकतो त्यावेळेस पाहिलं पाहिजे की ज्या ज्या लोकांना आपण शब्द दिलाय तो शब्दाची आपल्याकडनं पूर्तता झाली आहे का नाही. त्याच प्रकारे त्यांच्या हातात हात घेऊन आणि त्याचबरोबर तुमच्या सगळ्यांना विश्वासात घेऊन त्या संपूर्ण भागाचा कायापालट निश्चितपणे करून मगाशी त्यांनी जो उल्लेख केला की या ठिकाणी पर्यटन येण्याकरता एवढं सुंदर असं हे निसर्गरम्य ठिकाण तर आहेच, पण त्याचबरोबर या ठिकाणी काही रिसॉर्ट झाले पाहिजे. त्याचबरोबर तुमचं जे पाण्याशी निगडीत असणारे जे काही त्यांनी सांगितल्याप्रमाणे आराखडा तयार केला गेला, लवकरात लवकर या ठिकाणी त्याची अंमलबजावणी केली जाईल, एवढंच या ठिकाणी सांगतो. आणि पुन्हा एकदा आपण या ठिकाणी आल्याबद्दल पुन्हा एकदा मी माझ्या वतीने आणि शंभूराज देसाईंच्या वतीने आपल्या सगळ्यांचे आभार मानतो आणि इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आता लगेच लवकर. हो.
ए, सांगितलं का भरतला? काय सांगताय? तुला आणखी
देसाई.
आहे.
इकडे.
आमची भावकी आहे, आपली आमची भावकी आहे. हा?
काही शंका नाही. आम्ही गेली.
या, इकडे बेटा. आता 2 दिवसापूर्वी मोठी यात्रा झाली. त्यांना सांगा, आपण आता गाडीत चर्चा झालेली. ठेवा देवाचा. मला एक येडोबाच्या नावानं चांग भलं. आहे, हे दे.
कडोबाच्या नावानं.
आठवडे नाही ते देवाचा प्रसाद आहे. आडूचे होय, बरं. शुभेच्छा दोघांना.